हरिओम मातृ नर्मदे हर. गौ गुरु गोविंद आणि मा नर्मदेच्या कृपा आशीर्वादाने मनामध्ये जो संकल्प केलेला होता की यावर्षी आपण मा नर्मदा परिक्रमासाठी जायचं, परंतु काही अडचणींमुळे मी मातृ नर्मदे यांची परिक्रमा करू शकलो नाही आणि जाऊ शकलो नाही. त्यामुळे मी मानसी भक्ती म्हणून काल टक्कलही केलेली आहे आणि गौमातेची सेवा करत जे ह्या वर्षी मातृ नर्मदेची परिक्रमासाठी गेलेले आहेत परिक्रमावासी यांचे मी व्हिडिओ पाहून मातृ मा नर्मदा मातेचं दर्शन त्या यूट्यूबच्या माध्यमातून करून मी नित्यनियम पाळणार आहे आणि सदैव गौमातेच्या सेवेत या वर्षीची परिक्रमा मा नर्मदा यांच्या कृपेने मानसी भक्तीमध्ये मी करणार आहे. त्यामुळे मातृ नर्मदे मला अपार शक्ती देवो आणि लवकरात लवकर पुढच्या वर्षी माझा संकल्प पूर्ण होवो हीच इच्छा गौमातेच्या चरणी, गुरुच्या चरणी आणि गोविंदाच्या चरणी करतो. रामकृष्ण हरी. मातृ नर्मदे हर. हर हर महादेव.